मानवतेच्या नात्याला बळकटी देणारा रमजान ईद हा सण, यानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय भीमरावजी केराम.
मुस्लिम बांधवांचं अनादी काळापासून धार्मिकदृष्ट्या जो अतिशय महत्त्वाचा असणारा रमजानचा हा महिना, त्याचं पावित्र्य हा संपूर्ण समाज बांधव त्या ठिकाणी जपत असतो. एक महिना सातत्य ठेवून त्या ठिकाणी भगवंताची आराधना करण्यासाठी उपवास त्या ठिकाणी केल्या जातात. उद्याला त्या उपवासाचं मला वाटते शेवट त्या ठिकाणी होते आहे. या प्रदीर्घ प्रवासामध्ये भगवंताच्या आराधनेसाठी नित्यनियमाने त्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी भगवंताची प्रार्थना त्या ठिकाणी केलेली आहे. कमी अधिक प्रमाणामध्ये भगवंतांनी त्यांना दीर्घायुष्य, ऐश्वर्य, सुख, समृद्धी या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळावेत अशा पद्धतीची भगवंताच्या चरणीच नतमस्तक देतो. उद्याचा ईदच्या निमित्ताने सर्वच माझ्या मतदारसंघातील मुस्लिम बांधवांना मनापासून त्या ठिकाणी ईद निमित्त कोटी कोटी अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.